नमस्कार मंडळी, मी तुमचं लाडको Raj mulam. तर मंडळी, आज मी इले माझ्या मित्राच्या घराकडे आणि आज आपल्या त्याच्यासोबत घडलेली भूताची गोष्टी तो आपल्याला सांगणार हा. आणि चला मग त्याच्याकडनं आपण ते ऐकून घेऊया.
तर नमस्कार मित्रांनो, मी वेदांत राऊत देसाई. तर माझ्यासोबत ना असे काय काय किस्से असत, भरपूर असत. त्यातली एक तुमका जो माझ्यासोबत किस्सो घडलो भूताचो, तो मी तुमका सांगतोय. तर काय आला, मी मुंबईत गेलोय, एक वर्षच झाला असतला. मुंबईत म्हणजे मुंबईत राहावं गेल्याच्या नंतर शिकाक गेले किंवा कामासाठी गेले असं म्हणू शकतास. तर आहे ना मुंबईत गेलोय तर गावात आम्ही एक एक दोन दोन तीन तीन चार चार वाजता फिरायचो. मला कसलाच काय म्हणजे भीती नाही वाटायची. तर मुंबईत गेलोय आणि असा चालू होता, रुटीन चालू होता रोजचा. तर एक काकी होती बाजू, म्हणजे एक पोरगो होतो तिचो, काकीचो त्या पोरगो होतो. तो तो काय म्हणता की आमच्याजवळ ना भरपूर लोकं येतात ह्या करू म्हणजे भूता भागवू. तर मी म्हटलं भूता बिता काय नसता. तर तो म्हणता की नाही, माझी मम्मी भूता पण भागवता. तर म्हटलं असं म्हटलं काय नसता, म्हटलं एवढे दिवस म्हटलं मी बाहेर रात्री बित्री फिरतोय, माका म्हटलं कायच म्हणजे अजून हासभास पण नाही म्हटलं की भूता असतात नसतात ह्या काय म्हटलं माहीत नाही, आणि म्हटलं माझा विश्वास पण नाही. तर तो बोलायला लागलो की ठीक आहे, मग एकदा तू माझ्या घराकडे ये रात्रीचं. मी म्हटलं ठीक आहे, आता नॉर्मल आहे ना, आता रात्री मी दुसऱ्याच्या कोणाकडे घराकडे जातो या ठीक आहे. तर मी त्याच्या घराकडे गेलोय. तर काकी पण माका असं सांगायला लागली, म्हणजे त्याची मम्मी असं सांगायला लागली की की बाबा भूता असतात ह्या असतात असतात. मी म्हटलं नाही हो काकी, असं काय नसता. तर उगाच तरी म्हटलं माझ्या मनात तुम्ही असं काय भरून देऊ नको. तर काकी अशी म्हणतात ठीक आहे, मग एकदा ना आमच्याजवळ तू रात्री ये, आपण रात्रीची ना मीटिंग घेऊ. ते म्हणतात ठीक आहे. तर एकदा काय आला, मम्मी कामाक गेलेली, मी आणि माझा एक मित्र विभास सावंत म्हणून आम्ही दोघा रूममध्ये होता. तर आम्ही जेवला बिवला आणि तेवढ्यात ना काकीन आमका बोलला, म्हणता आजच आपण म्हणजे असा बसाय रात्री. म्हटलं ठीक आहे. जेवला बिवला, भांडी बिंडी घासला मस्तपैकी आणि कुलाब बिलाब मारला आमच्या रूमला आणि तिच्याजवळ गेला. तर मी माझो म्हणजे जो मित्र विभास सावंत तो आणि त्या काकीचो पोरगो, म्हणजे काकीच्या दोन पोरगे आहेत, ते असे बसलेले आणि काकी समोर बसलेली. तर ती काय काय सांगत होती. तर ती सांगता सांगता ना असे काय काय गोष्टी येत गेले. आधी पहिलो देवचाराचो विषय इलो, त्याच्यानंतर जतीनेचो विषय इलो, असे काय काय ना भरपूर गोष्टी येत गेले. तर ती अशी आमकां सांगत होती, आम्ही ऐकत होता. तर झाला काय, जेव्हा देवचाराचो विषय इलो तरी म्हाका वाटतं 12:30, हां 12:30 एक झालेलो. देवचाराचो विषय इलो ना तेव्हा मी असं ऐकलेलं आहे की देवचार ह्यो प्रकार फक्त गावातच असता, पण नाही मंडळी, मुंबईत पण ह्यो प्रकार हा. पण काय झाला, आम्ही बसलेला होतो, ती सांगायला लागली, एक 12:30 एक झालेले. तर ती सांगता की देवचार असता तो म्हणजे येता बिता असा चालू आहे सगळा, सगळा चालू असा ती सांगता बिंगता. तर ना रात्री बाहेर म्हणजे आमच्या मुंबईत म्हणजे जंय रावता ना तेच्या त्या गल्लीत ना बाहेर कोणतरी दांडो ठोकवला मोठ्या मोठा आणि म्हणजे घुंगूर विंगूर वाजतात ना तसं. तर आम्ही पयलो इग्नोर केलो. मग आमकां वाटलं की बाबा कोणतरी आसात कुत्रा, आमकां भास जालो असं असं वाटला. पण परत आम्ही तो परत विषय चालू केला ना तसंच परत 2-3 वेळा असो दांडो आपडल्याचो आवाज येता आमकां की बाबा जसो देवचाराची जी काठी आसता, म्हणजे आमी पयल्यापासून आयकत इला की देवचाराच्या काठयेक ना वरती घुंगूर असतात आणि त्याच्या हातात काठी असता असं. तर तो वाजवता वाजवता जेव्हा आम्ही तो विषय स्टॉप केला ना 10-15 मिनटानंतर तो आवाज पण बंद झाला. ता पहिला होता. तर त्याच्यानंतर आमकां वाटला तो एक होतो तो म्हटला सोडा म्हटला काहीतरी असत आमचो काहीतरी व्यायाम असत, त्यामुळे म्हटलं ठीक आहे. तर ना असो हळूहळू पुढे पुढे गेला, जखिणीचो विषय इलो, 2 वाजलेले, जखिणीचो विषय इलो ना तर रात्री जी आपली घराची पावडी असता ना, उमरो म्हणता तिका. तर मुंबईत कसं असता, दार आतमधनं असता, बाहेरनं नसता. तो उमरो ना बाहेरच्या बाजून असता. तर काय आलेला ती सांगत गेली काकी, तर आम्ही पण ऐकत होता आणि बरोबर स्टार्ट केल्यापासून ना आमकां एक आवाज येवंक लागलो. एक बाई ना भायर रडता, दरवाजाच्या थंय येवन रडता एक बाई. तर आमी तो ऐकला आणि आमकां असा वाटला की की बाबा कोणतरी भायर आसतलो आतां बोलत बिलत आसता त्यामुळे आवाज. पण असा नव्हता, ती बाई लिटरली 15 मिनटां ती अशी रडतच होती, समजला. तर काकीन ना त्या म्हणजे तिका असा म्हणजे तिच्या भाशेत म्हणजे काकी तेंची जी भाशा असतात ना त्या भाशेत तिनं असं सांगलें की बाबा जा जेना कोणी तुका हय पाठवलें ना तर तूं हय ना जा. तरी पण ता काय जायत नव्हता, ता रडतच होता, आवाज येताच आमकां. आमकां व्हिडिओ पण करूचो होतो तेव्हा, पण आमकां व्हिडिओ करूंक गावलो नाही, आमची फाटान चार झालेली. तर असं झाला आनी ती रडता रडता 15-20 मिनटां आमकां आवाज येता, म्हणजे चांगलो असो रडता तो आवाज येता पूर्ण, म्हणजे एखादा बारक्या पोरग्या कसा रडता, म्हणजे एखादी बाई असता ती कशी रडता तसो पूर्ण आवाज येता आमकां. तर आमी म्हणजे एकदम तो विशय पूर्ण थांबवला आणि काकींना मग मंत्र बिंत्र बोल म्हणजे त्यांचा काय असतात जी भूताबिता भागवतात ना त्यात काहीतरी असतात ते कोड वर्ड म्हटलं तरी चालू शकता, ते मंत्र बिंत्र म्हटल्यान विभूतीने फुकल्यान त्याच्यानंतर ना तो आवाज बंद झालो. आणि त्याच्यानंतर असो विश्वास बसायला लागलो की बाबा भूता होत. आणि असा पण माका त्या काकीन सांगल्यान की देवगण, राक्षसगण आणि मनुष्यगण हे 3 गण असत. ते जे गण असतात ना त्यांचा एक म्हणजे असा ह्या जो राक्षसगण ना त्यांका भूता दिसतो आणि मनुष्यगणाक भूतांचो म्हणजे असो ह्या होता की बाबा हय भूत हा, नसला तरी त्यांका असं वाटतं की बाबा हय कोणतरी हा, थंय कोणतरी हा असा. आणि देवगण असतात ना, देवगणावाले जे असतात ना त्यांका भूता दिसतच नाही. तर असा होता. आणि भरपूर काय काय हा. मंडळी, मी माझा अनुभव तुमका सांगितलं आणि जर माझ्यासोबत घडला ना तर तुमच्यासोबत पण कधीतरी घडला असला, तसाच घडला असा तसा काय नाही, पण वेगळं पण काहीतरी प्रसंग तुमच्यासोबत घडलो असत. तर आपलो जो ह्यो व्हिडिओ हा त्याच्या माध्यमातून ह्या तुमका समजला तर आमका पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुमच्याबरोबर असा घडला काय काय. चला.